नमस्कार, आज आपण बनवूया घरच्या घरी चॉकलेट टफल केक. तुम्हाला बाहेरचा केक खायला आवडत नसेल तर अशा पद्धतीने घरच्या घरी एकदम बेकरीच्या चवीचा चॉकलेट टफल केक बनवू शकता. आजचा केक माझ्या मुलीच्या बर्थडेसाठी बनवते. तिलाही बाहेरचा केक अजिबात आवडत नाही, तर तिचा आग्रह असतो घरीच केक बनव. तर केक बेक करण्यासाठी एक मोठे पातेले गॅसवर गरम होत ठेवले. त्यात केक टीन खाली टेकू नये म्हणून एक स्टँड ठेवायचा आणि त्यावर केक टीन ठेवून बघायचा. झाकण ठेवल्यावर झाकण टच नको व्हायला हे बघायचे. आता केक टीन बाहेर काढून घेते आणि झाकण ठेवून पातेले गरम होण्यासाठी गॅसवर ठेवून देते. पातेले गरम होते तोपर्यंत केकची तयारी करून घेते. तर पहिल्यांदा केक टीनला ग्रीस करून घेते. मी दोन इंच ॲल्युमिनियम टीन घेतला आहे, तुम्ही स्टीलचा डब्बाही वापरू शकता. याला तेल लावून सर्व साईडने ग्रीस करून घ्यायचे आणि त्यावर मैदा लावून घ्यायचा, म्हणजे केक खाली चिकटणार नाही. तुम्ही मैद्याऐवजी बटर पेपरचाही वापर करू शकता. आता याला बाजूला ठेवू आणि केकचे बॅटर बनवून घेऊ. त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा कप दही, पाव कप तेल, कोणतेही रिफाईंड ऑइल वापरू शकता, एक छोटा चमचा चॉकलेट इसेन्स, एक कॉफी पावडरचे पॅकेट टाकायचे, अर्धा कप पिठी साखर. आता हे सर्व साखर मेल्ट होईपर्यंत एक दोन मिनिटांसाठी मिक्स करायचे. अशा प्रकारे छान मिक्स झाले पाहिजे. आता यावर चाळणी ठेवून त्यात थ्री फोर्थ कप म्हणजेच एका कपाला दोन चमचे कमी इतका मैदा टाकायचा आहे आणि दोन मोठे चमचे मिल्क पावडर आणि दोन मोठे चमचे कोको पावडर टाकायचे, अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा फ्रेशच घ्यायचा, म्हणजे केक छान फुगतो. जास्त दिवसाचे असेल तर केक चांगला फुगत नाही, त्यामुळे फ्रेशच घ्यायचे. आता हे सर्व गाळून घेऊया आणि हलक्या हाताने मिक्स करायचे. आपण इथे दूध अगोदर वापरले नाही आहे, किती लागते त्या प्रमाणात नंतर थोडे थोडे करून टाकणार आहोत. तर इथे मी पाव कप दूध घेतले. दूध रूम टेम्परेचरचेच घ्यायचे. दूध एकदाच न टाकता थोडे थोडे करून टाकायचे आणि मिक्स करायचे. आता उरलेले सर्व दूध टाकून परत मिक्स करून घेते आणि आता चमच्याने कट अँड फोल्ड करत हलक्या हाताने मिक्स करायचे. ही स्टेप करणंही खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे केक फुगण्यास मदत होते. केकसाठी लागणारे परफेक्ट बॅटर तयार झाले. ते केक टीनमध्ये ओतून घेते. बॅटर खूप पातळही करायचे नाही, नाहीतर केक चपटा होऊन जातो. त्यामुळे बॅटर थोडेसे असे घट्टसरच ठेवायचे. आता केक टीन दोन ते तीन वेळा टॅप करून घ्यायचा.
तोपर्यंत पातेलेही मस्त फ्री हीट झाले आहे. त्यात केक टीन ठेवायचा आणि वरून झाकण ठेवून त्यावर जड काहीतरी ठेवायचे. मी इथे खलबत्ता ठेवला आहे. पहिले दोन ते तीन मिनिटे गॅस मोठा ठेवायचा आणि त्यानंतर कमी करून तीस ते पस्तीस मिनिटे केक असाच बेक होऊ द्यायचा. तोपर्यंत केकसाठी लागणारे चॉकलेट गनाश बनवूया. त्यासाठी मार्केटमध्ये डार्क कंपाऊंड चॉकलेट अशा प्रकारचे मिळते. केकचे साहित्य मिळते त्या शॉपमध्ये आपल्याला आरामात मिळून जाते. आता हे चॉकलेट कट करून घेते. चॉकलेट कट करून घेतले की ते लवकर मेल्ट होते म्हणून कट करून घ्यायचे. आता हे चॉकलेट अर्धा कप इतके घेणार आहे. आता या चॉकलेटसोबतच क्रीमही आपण वापरणार आहोत. ती क्रीम अमूल क्रीम म्हणून दुकानात मिळते. अशा प्रकारची क्रीम पाव कप इतकी वापरणार आहोत. हे दोन्ही एका बाउलमध्ये एकत्र करून घ्यायचे. याचे माप एकास अर्धे इतके आहे, म्हणजेच तुम्ही एक कप चॉकलेट घेतले तर त्यात अर्धा कप क्रीम वापरायचे. आता यात शाईन येण्यासाठी एक चमचा बटर टाकले आणि हे डबल बॉयलर मेथडने मेल्ट करून घ्यायचे. म्हणजेच खाली पातेल्यात गरम पाणी होत ठेवायचे आणि त्यावर हे बाऊल ठेवायचे. वाफेवर हे चॉकलेट मेल्ट करून घ्यायचे. एक दोन मिनिटातच छान असे चॉकलेट मेल्ट झाले. हे थंड होत ठेवून देऊया. तोपर्यंत केकही झाला असेल बघूया. पस्तीस मिनिटांनंतर केकमध्ये सुरी टाकून बघायची. ती क्लीन निघाली की केक बेक झाला आहे. तो बाहेर काढून चांगला थंड करून घ्यायचा. आता एक तासानंतर केक छान थंड झाला आहे. त्याच्या कडेने सुरी टाकून सैल करून घ्यायचा आणि केक डिमोल्ड करायचा. मस्त असा स्पंजी बेस तयार झाला आहे, शिवाय एकसारखा फुगला आहे. आता कट करून घेते. केक हलू नये म्हणून मी टिश्यू पेपर टाकला आहे अगोदर आणि त्यावर थोडेसे पाणी टाकले. त्यावर केक बेस ठेवला आहे आणि त्यावर थोडेसे चॉकलेट लावून घेते गनाश, म्हणजे केक हलणार नाही. आता त्यावर केक ठेवून हा कट करून घेते. केक कट करताना सर्व बाजूंनी सुरीने एकसारखे कट करून घ्यायचा किंवा धाग्यानेही अशा प्रकारे केक छान एकसारखा कट करता येतो. मस्त असा एकसारखा केक कट झाला आहे. आता यावर बनवलेले गनाश टाकून घेऊया आणि पॅलेट नाईफने सर्व साईडने पसरवून घ्यायचं.
आता हा केक एकदम फ्रेश आहे, त्यामुळे त्यावर शुगरचे पाणी टाकले नाही आहे. जर तुमचा केक आदल्या दिवशी बनवलेला असेल, कडक झालेला असेल तर त्यावर शुगरचे पाणी टाकून मग गनाश टाकायचे. आता मी वरची बाजू खालच्या साईडने केली आहे, म्हणजे केकला चांगला शेप येईल, वरून तो एकसारखा दिसेल. अशा प्रकारे सर्व साईडने गनाश लावून घ्यायचे आणि केक चांगला प्लेन करून घ्यायचा आहे. आता जर केक प्लेन होत नसेल तर पॅलेट नाईफ गरम पाण्यामध्ये थोडेसे टाकून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे आणि केकवरून फिरवायचे, म्हणजे केक एकदम प्लेन होतो. अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या बर्थडेसाठी घरच्या घरी केक बनवू शकता. केकची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर अशाच नवनवीन केक रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. केक छान तयार झाला आहे. वरून थोडेसे गार्निशिंग करूया. मला बर्थडेसाठी पाहिजे होता म्हणून मी थोडेसे गार्निशिंग केले. तुम्ही खाण्यासाठी बनवत असाल तर गार्निशिंग केले नाही तरीही चालेल. हा केक अर्धा किलोच्या प्रमाणात बनवला आहे. आता डायरेक्ट केक कट करता आला नाही, त्यामुळे मुलीचा बर्थडे झाल्यानंतर थोडासा केक कट करून दाखवते तुम्हाला. आहे की नाही सोपा चॉकलेट टफल केक बनवणे. मग आता तुम्हीही अशा पद्धतीने चॉकलेट टफल केक घरी नक्की बनवून बघा. हा केक इतका स्पंजी झालाय ना, मस्त असा स्पंजी केक आणि त्यावर चॉकलेटची लेअर, आ हा हा मस्तच. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.